जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
वीर जवान रामदास बडे यांना शासकीय इतमामात अखेरचा निरोप. जम्मू काश्मीरमधील भारत पाकिस्तान नियंत्रण रेषेवर कर्तव्यावर असताना शहीद झालेले संगमनेर तालुक्यातील मेंढवण गावचे सुपुत्र रामदास साहेबराव बडे यांच्यावर त्यांच्या गावी शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. हजारो नागरिकांनी अश्रुनयनांनी त्यांना अखेरचा निरोप दिला. राज्य शासन आणि जिल्हा प्रशासनाच्या वतीने जिल्हाधिकारी पंकज आशिया यांनी पार्थिवावर पुष्पचक्र अर्पण करून श्रद्धांजली वाहिली. रामदास साहेबराव बडे, वय 44, लष्कराच्या 34 FD रेजिमेंटमध्ये हवालदार पदावर कार्यरत होते. तंगधार सेक्टरमध्ये सोमवारी दिनांक 24 मार्च कर्तव्य बजावत असताना रामदास बडे यांना वीरमरण आले. आज बुधवारी दिनांक 26 मार्च सकाळी त्यांचे पार्थिव मेंढवण येथे आणण्यात आले. लष्कर आणि स्थानिक प्रशासनाच्या उपस्थितीत शासकीय इतमामात अंत्यसंस्कार पार पडले. भारतीय लष्कराच्या मराठा फील्ड रेजिमेंट व पोलिसांच्या पथकांनी हवेत बंदुकीच्या फैरी झाडून त्यांना मानवंदना दिली. भारत माता की जय आणि शहीद रामदास बडे अमर रहे अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. मुलगा ऋषिकेश व भाऊ संदीप यांनी त्यांच्या पार्थिवाला मुखाग्नी दिला. माजी मंत्री बाळासाहेब थोरात, प्रांताधिकारी शैलेश हिंगे, पोलीस उपअधीक्षक डॉक्टर कुणाल सोनवणे, तहसीलदार धीरज मांजरे, जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी विद्यासागर कोरडे, आमदार अमोल खताळ यांच्या पत्नी सौ नीलम खताळ, लष्कराच्या वतीने मेजर RV Rathod, स्वराज्य सैनिक संघटनेचे अध्यक्ष प्रकाश कोटकर, माजी सैनिक, तसेच इतर मान्यवरांनी पुष्पचक्र अर्पण करून शहीद बडे यांना श्रद्धांजली वाहिली. रामदास बडे यांनी देशासाठी दिलेले बलिदान आम्हा सर्वांसाठी प्रेरणादायी आहे. त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखात प्रशासन सहभागी असून कुटुंबियांना शासन सर्वतोपरी मदत करेल, अशा शब्दात जिल्हाधिकारी आशिया यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. प्रांत अधिकारी शैलेश हिंगे, माजी आमदार बाळासाहेब थोरात यांनीही यावेळी आपल्या भावना व्यक्त केल्या. हवालदार रामदास बडे हे वयाच्या 20व्या वर्षी सैन्यदलात भरती झाले होते. त्यांनी पश्चिम बंगाल, आसाम, सिक्कीम, जम्मू काश्मीर व महाराष्ट्र या राज्यात सेवा बजावली होती. त्यांच्या पश्चात आई, आजी, पत्नी, मुलगा, मुलगी व भाऊ असा परिवार आहे. प्रजासत्ताक न्यूजच्या वतीने शहीद वीर जवान रामदास बडे यांना भावपूर्ण श्रद्धांजली. सलीम शेखसह प्रतिनिधी हुसेन पटेल.
लक्ष द्यायचं मम्मीकडं, मुलाकडं, आजी आईकडं, आजीकडं, सगळ्याकडे लक्ष द्यायचं. समजलं का? पप्पाची जागा तुला घ्यायची आहे.
फोन करत जा आम्हाला.
हो, करेन मी, पक्का फोन करेन. हं? मी फोन करेन तुला, टेन्शन नको घेऊ. हा, ठीक आहे. पण तू हिंमत पक्की कर.
घेऊन मात्र बातमी मात्र दुःखद आली आणि रामदास आपला वीर जवान आपल्या सर्वांना सोडून गेला. आपल्या संगमनेर तालुक्याला, आपल्या संगमनेर विभागाला एक मोठी परंपरा आहे आणि ती परंपरा व्हिक्टोरिया क्रॉस ज्यांना मिळाला त्या नामदेवराव जाधवांची परंपरा आपल्याला आहे. ती परंपरा पुढे चालवण्याचं काम व्हिक्टोरिया क्रॉस नामदेवराव जाधव यांना याकरता देण्यात आला.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.